नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर उन्मेष सोपान गुट्टे, वय वर्ष चोपन्न, यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पुणे पथकाने लाच घेताना रंगेहात पकडले आहे. मंगळवार दिनांक अठरा मार्च रोजी वैद्यकीय प्रमाणपत्र देण्यासाठी एका नागरिकाकडून पाच हजार रुपये लाचेची मागणी करून ती लाच स्वीकारत असताना ही कारवाई करण्यात आली. याबाबत सविस्तर वृत्त असे की तक्रारदाराच्या मित्राला त्याच्या वडिलांचे कुलमुखत्यारपत्र तयार करायचं होतं. मित्राचे वडील हे ब्रेन हॅमरेजमुळे अंथरुणाला खिळले असल्याने ते रजिस्टर ऑफिसमध्ये हजर राहू शकत नव्हते. त्याकरिता त्यांना आवश्यक शासकीय वैद्यकीय प्रमाणपत्र करिता तक्रारदार याने डॉक्टर गुट्टे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी पाच हजार रुपयाची लाच मागितली. म्हणून तक्रारदार याने सतरा मार्चला या संबंधी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दिली असता अठरा मार्चला डॉक्टर गुट्टे यांना पंचांसमक्ष लाच स्वीकारताना पकडण्यात आले आहे. या प्रकरणी तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन येथे दिनांक एकोणीस मार्चला सकाळपर्यंत भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी अन्वये गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू होती. ही कारवाई पोलीस उपायुक्त तथा पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे आणि अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर शीतल जानवे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.